एकदम कडे.
नमस्कार. नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. ब्रम्हमुहुर्त म्हणजे काय, ब्रम्हमुहुर्तावर उठल्याने कोणते फायदे होतात जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात मुहूर्ताला विशेष असे महत्त्व आहे. यामध्ये ब्रम्हमुहुर्त याला तर अतिशय खूप महत्त्व आहे. आता ब्रम्हमुहुर्त म्हणजे काय याची माहिती पाहूया. आता ब्रह्म म्हणजे देव आणि मुहूर्त म्हणजे वेळ, म्हणजेच देवाची शुभ वेळ, हेच यालाच असे आपण ब्रम्हमुहुर्त असे म्हणतो. धार्मिक ग्रंथानुसार ब्रम्हमुहुर्त म्हणजे देव पृथ्वीवर येतात त्यावेळी सर्व धार्मिक स्थळांचे दरवाजे उघडे उघडले जातात. असे मानले जाते की रात्री बारा वाजल्यापासून ते पहाटे चार वाजेपर्यंत आसुरी आणि भूत शक्तीचा प्रभाव हा असतो आणि ब्र ब्रह्ममुहूर्तामध्येच म्हणजे चार वाजल्यापासून देवाचा वास असतो. धार्मिक ग्रंथानुसार ब्रम्हमुहुर्त म्हणजे देव पृथ्वीवर येण्याची वेळ म्हणजे ब्रम्हमुहुर्त होय. यावेळीस सर्व धर्माचे सर्व देवळं हे उघडले असतात. ब्रह्ममुहूर्तामध्ये देवतांची आपण पूजा करत असतो, त्यांना आपण आंघोळही घालत असतो. आता ब्रम्हमुहुर्त म्हणजे रात्रीची शेवटची वेळ, सूर्योदयापूर्वीची वेळ, दीड तासाची वेळ. ब्रह्ममुहूर्तामध्ये सूर्योदयापूर्वी चार तास, सुमारे दीड तास जागे व्हावे यासाठी आपण झोपण्यास सक्त मनाई आहे. तर ब्रम्हमुहुर्त म्हणजे पहाटे चार वाजल्यापासून ते साडेपाचपर्यंत या वेळेला आपण ब्रम्हमुहुर्त असे म्हणत असतो. अशा या ब्रह्ममुहूर्तावर उठल्याने आपले अनेक शारीरिक आणि मानसिक आपल्याला लाभ होत असतात, ज्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने आपली सर्व प्रगती होत असते, आपली आध्यात्मिक उन्नती अशी होत असते. तर अशा ह्या ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेत आपण जर उठले तर म्हणजेच चार ते साडेपाच या पण दोन तासामध्ये, अशा पण दीड तासामध्ये आपण याला रात्रीचा प्रहर, रात्रीचा चौथा प्रहर असे आपण म्हणत असतो. तर या अशा अनेक गोष्टी घडत असतात ज्याचे आपल्याला अनेक फायदे होत असतात. तर मग अशा ब्रह्ममुहूर्तावर उठल्याने कोणते फायदे होतात याची माहिती आता आपण घेऊया. ब्रह्ममुहूर्तावर उठणे म्हणजे आपल्या जीवनासाठी खूप आणि फायदेशीर अशी गोष्ट आहे. आपल्या आपण ब्रह्ममुहूर्तावर उठल्यामुळे आपल्या दि शरीर हा दिवसभर निरोगी आणि उत्साही राहतं. तसेच जो सूर्योदयापूर्वी सकाळी लवकर उठतो त्याला उत्तम आरोग्याचे रत्न प्राप्त होते असेही म्हटले जाते. त्यामुळे आपण जे सकाळी लवकर उठतात ते बलवान, निरोगी, आनंदी आणि दीर्घायुष्य होतात. म्हणून ब्रह्ममुहूर्तावर आपण हे लवकर उठावे. तसेच ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठल्याने ब्रह्ममुहूर्ताच्या काळात ओझोन वायू हा पृथ्वीच्या वातावरणापेक्षा सर्वात खालच्या थरात जास्त प्रमाणात आलेला असतो. हा ओझोन वायू मानवाला श्वसनासाठी हा आवश्यक असणारा हा प्राणवायू आहे.
त्यामुळे या काळात आपण उठून उजवी नाकपुडी चालू करून दीर्घ श्वास आपण घेतला पाहिजे. असे हे रक्त आपण हे उजवी नाकपुडी आपण चालू दीर्घ श्वास घेतल्यामुळे आपल्या शरीरात रक्तशुद्धी होते आणि ऑक्सिजनचे प्रमाण वाढल्याने हिमोग्लोबिन सुधारते. त्यामुळे आपण ब्रह्ममुहूर्तावर हे अवश्य उठावे. तसे दुसरा फायदा म्हणजे की ब्रह्ममुहूर्ताच्या काळात मंद प्रकाश असतो. आपण डोळे उघडल्यावर एकदम आपला लख्ख प्रकाश डोळ्यावर पडला तर काही काळ आपल्याला काहीच दिसत नाही. असे जर वारंवार होत राहिले तर आपल्याला डोळ्याचे आजार चालू होतील व दृष्टी क्षीण होऊ शकते. त्यामुळे आपण तारका असेपर्यंत आपण उठावे, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर आपण लवकर उठावे. तसेच चौथा फायदा म्हणजे आपल्या शरीरात दिवसभरात जमा झालेली घाण आपण नऊ ठिकाणाहून आपण बाहेर पडत असतो. तर ही नऊ ठिकाणे म्हणजे पहिला म्हणजे दोन डोळे, दोन नाकपुड्या, दोन कान, एक तोंड आणि एक शिशवार द्वार आणि एक गुदद्वार. या नऊ ठिकाणी एका रात्रीत शरीरात आपली घाण जमा होते. त्या घाणीत अनेक जीवाणू आणि विषाणू असतात जे रोग उत्पन्न करू शकतात. या विषाणू जी या जीवाणू विषाणूमुळे सूर्यप्रकाश मिळाल्यास त्यांची वाढ मोठ्या प्रमाणात होत असते व आपणास अनेक आजार होऊ शकतात. तर हे होऊ नये म्हणून आपण ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठावे आणि आपल्या शरीरातील घाण हे आपण काढून टाकली पाहिजे. म्हणून आपण ब्रह्ममुहूर्तावरच उठून आपल्या शरीरातील घाण आपण हे ब्रह्ममुहूर्तावर टाकावे. तसेच पाचवा फायदा म्हणजे सूर्योदयाच्या आधी म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर आपण जर स्नान आपण आंघोळ जर केली तर आपल्या त्वचेची रंध्रे मोकळी होतात. त्यामुळे शुद्ध हवा आपल्याला आत शोषली जाते. या सर्व अवयवांना शुद्ध प्राणवायू मिळाल्याने आपले संपूर्ण शरीर दिवसभराच्या कामासाठी ताजेतवाने होते. दिवसभर काम केले तरी आपल्याला एकदम फ्रेश वाटते, आपल्याला थकवा येत नाही. म्हणून आपण ब्रह्ममुहूर्तावर उठून आपण स्नान हे आपण अवश्य करावे. पण ब्रह्ममुहूर्तावर उठल्याने आपल्या मेंदूमधील स्मरणशक्ती केंद्र व इतर केंद्रही असतात, ते जागृत होतात. या काळात आपण जर विद्यार्थी जर असतील तर त्यांनी जर अभ्यास केला तर इतर वेळेपेक्षा जास्त काळ केलेला अभ्यास आपला लक्षात राहतो, स्मरणात राहतो. त्यामुळे या काळात आपण जे विद्यार्थी असतील त्यांनी ब्रह्ममुहूर्तावर उठून जे काय आपला अभ्यास जे काय असेल ते आपण या वेळेत आपण करावा. तसेच या काळात आपण ओमकार असा जप जर केला तर आपल्या मेंदूमधील स्मरणशक्ती ही जागृत होते. त्यामुळे आपण ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठावे. ब्रह्ममुहूर्ताच्या काळात अनेक प्रकारच्या आरोग्यदायी लहरी वातावरणात सूर्यकिरणाद्वारे येत असतात. त्या आपल्या त्वचेद्वारे शोषल्या जातात आणि त्वचेची रंध्रे मोकळी होतात.
तसेच ते शोषले असल्यामुळे आपल्याला ब्रम्हमुहुर्तावर उठून आपण शुद्ध होतो, त्यामुळे आपण ब्रम्हमुहुर्तावर अवश्य उठावे. तसेच या काळात जर आपण मंत्र ओम मंत्र जर जप केल्यास तर आपल्या आता सप्तचक्र जागृत होतात, कारण या मुहूर्तावर वातावरणात शुद्ध हवा असल्याने जास्त प्रमाणात कंपने निर्माण होतात व या कंपन्याद्वारे कुंडलिनी जागृती होते. तसेच या आपण ब्रम्हमुहुर्तावर अनेक पुण्यात्मक, सिद्धात्मक व परलोकातून पृथ्वीतलावर आलेली पुण्यात्मक, सिद्धात्मक अनेक साधण्याद्वारे आपण भेटू शकतो. असे हे ब्रम्हमुहुर्तावर उठण्याचे फायदे आहेत. आपण ब्रम्हमुहुर्तावर लवकर उठून जर आपण स्नान केले तर आपल्याला उत्तम फळ मिळते. तसेच आपण स्नान करताना आपण अनेक देवांचे आपण स्मरण करत असतो, त्याला ब्रह्म स्नान असे म्हणतात. तसेच हे जर स्नान आपण जर नद्यांच्या ठिकाणी जर केले तर आपलं देवस्नान असे झालेले म्हटले जाते. त्यामुळे आपण या ब्रम्हमुहुर्तावर उठून आपण नामस्मरण, देवजप, आपण विद्यार्थी असेल तर त्यांनी अभ्यास जर केला तर त्यांची प्रगती होते आणि सर्व कामे आपले यशस्वी होतात. तर अशा ब्रम्हमुहुर्तावर उठावे आणि आपले जीवन आयुष्य आपले सफल करावे. तर अशी म्हणजे छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.